अलाहाबाद उच्च न्यायालयाने आता हिंदू पक्षांना ज्ञानव्यापी संकुलातील व्यास तळघरामध्ये पूजा करण्याची परवानगी देण्याच्या आदेशाला आव्हान देणारी याचिका फेटाळली आहे. तर अलाहाबाद हायकोर्टाने वाराणसीतील ज्ञानव्यापी येथील व्यासजींच्या तळघरात पूजेच्या परवानगीवरील बंदी घालण्यासंदर्भात मुस्लिम बाजूच्या याचिका फेटाळल्या आहेत. व्यासजी तळघरात पूजा सुरू राहील असा निर्णय आता न्यायमूर्ती रोहित रंजन अग्रवाल यांच्या एकल खंडपीठाने दिला आहे. तर या प्रकरणी मुस्लिम पक्षाने वाराणसी जिल्हा न्यायालयाच्या आदेशाचे उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. 31 जानेवारी रोजी वाराणसीच्या जिल्हा न्यायालयाने ज्ञानव्यापीच्या व्यास तळघरात हिंदू धर्मियांना पूजा करण्याची परवानगी दिली होती. त्यानंतर वाराणसी न्यायालयाच्या आदेशाला अंजुमन व्यवस्था मशीद समितीच्या वतीने आव्हान देण्यात आले होते. पण व्यासजी तळघर आणि उपासनेचा नेमका इतिहास कसा आहे पाहूयात आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1993 पर्यंत व्यासजी तळघरात पूजा केली जायची असं व्यास कुटुंबियांचा दावा आहे. तर तत्कालीन सरकारने रुकवाई तळघरात पूजा केली होती. तर तळघरात 31 वर्षापासून पूजा होत नव्हती. त्यानंतर शांतानंद व्यास यांनी 1551 मध्ये पूजा केली होती. सप्टेंबर 2023 मध्ये शैलेंद्र पाठक व्यास यांनी न्यायालयात याचिका दाखल केली. तर व्यासजींच्या तळघरात पूजा करण्याच्या अधिकाराबाबत याचिका सुरू झाली. तळघर डीएम कडे सोपवण्याची मागणी याचिकेत करण्यात आली होती. तर 17 जानेवारी रोजी जिल्हा प्रशासनाने तळघराचा ताबा घेतला. 31 जानेवारी तळघरात पूजेला जिल्हा न्यायालयाने परवानगी दिली. त्यानंतर मुस्लिम पक्षाने अलाहाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या निर्णयाला मुस्लिम पक्षाने उच्च न्यायालयात आव्हान दिले खरे, पण आता वाराणसी जिल्हा न्यायालयाने 31 जानेवारी रोजी ज्ञानव्यापी मशिदीच्या दक्षिणेकडील तळघरात पुजारींना पूजा करू शकतात असा निर्णय दिला होता. वाराणसी जिल्हा न्यायालयाने शैलेंद्र कुमार पाठक यांच्या याचिकेवरती हा आदेश दिला असून त्यांचे आजोबा सोमनाथ व्यास यांनी डिसेंबर 1993 पर्यंत पूजा केली होती. पाठक यांनी वंशपरंपरागत पुजारी म्हणून त्यांना तळघरात प्रवेश करून पुन्हा पूजा सुरू करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती केली होती. तर मशिदीत 4 तळघरे म्हणजे तळखाने आहेत आणि त्यापैकी एक अजूनही व्यास कुटुंबियांचा मालमत्तेचा आहे. वाराणसी जिल्हा न्यायालयाचा आदेश भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ASI मस्जिद संकुलनाचा अहवाल सार्वजनिक झाल्यानंतर एका दिवसानंतर देण्यात आला. याच न्यायालयाने या प्रकरणाच्या संदर्भात दिलेल्या ASI सर्वेक्षणात असे सुचवले होते की औरंगजेबाच्या राजवटीत मस्जिद हिंदू मंदिरांच्या अवशेषांवरती बांधली गेली होती. मस्जिद समितीने याचिकाकर्त्यांचे म्हणणे फेटाळून लावले. समितीचं म्हटलं आहे की तळघरात कोणतीही मूर्ती नव्हती, त्यामुळे 1993 पर्यंत तेथे प्रार्थना करण्यास प्रश्नच उद्भवत नाही.
तर वाराणसी जिल्हा न्यायालयाच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयाने आपल्या याचिकेवरती सुनावणी करण्यास नकार दिल्यानंतर आणि उच्च न्यायालयात जाण्यास सांगितल्याचे काही तासातच समितीने 2 फेब्रुवारी रोजी उच्च न्यायालयात गेली होती. तर 15 फेब्रुवारी रोजी दोन्ही बाजू ऐकल्यानंतर अलाहाबाद उच्च न्यायालयाने आपला निर्णय राखून ठेवला होता. पण आता कुठेतरी स्पष्ट होते की अलाहाबाद उच्च न्यायालयाने मुस्लिम पक्षकारांची याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळे आता व्यासजी तळघरात पूजा ही सुरूच राहणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.